निशिदिनी सज्जन श्रोते हो, आज निरूपणाचा विषय आहे विचार म्हणजे काय. संस्कृत सुभाषित आहे, कोहम कथमयम दोषः संसाराख्य उपागतः न्यायेनेति परामर्शो विचार इति कथ्यते. मराठी अनुवाद आहे, शास्त्रसंमत मार्गाने कोण मी का संसार दोष मजठाई आला या प्रश्नांचे जे चिंतन त्यासी म्हणती बुद्धिगम्य विचार विचरण. म्हणजे शास्त्राला संमत असलेल्या मार्गाने मी नेमका कोण आहे, संसारात येण्याचं हे भाग्य किंवा दोष भोग मला का उपलब्ध झाला किंवा का मला प्राप्त झाला, मी कोण आहे, संसारात येण्याचा भोग किंवा संसार दोष मला किंवा माझे ठाई का आला या प्रश्नांचे जे चिंतन केले जाते त्यालाच विचार असे म्हणतात. म्हणून शास्त्रसंमत मार्गाने कोण मी का संसार दोष मजठाई आला या प्रश्नांचे जे चिंतन त्यासी म्हणती बुद्धिगम्य विचार विचरण. शास्त्राला संमत असलेल्या मार्गाने म्हणजे त्या त्या टप्प्याने मी कोण, माझ्या ठाई हा जन्माला येण्याचा भोग का निर्माण झाला या प्रश्नाचे चिंतन शास्त्राला मान्य असलेल्या टप्प्याने क्रमाक्रमाने जो करतो आणि शेवटी बुद्धिगम्य पद्धतीने जो निष्कर्षाप्रत येतो या शास्त्रसंमत टप्प्याद्वारे केलेले चिंतन यालाच विचार असे म्हणतात. आता आपण गद्य विस्तारातून याचा संपूर्ण अर्थ समजून घेऊ. जेव्हा माणूस मी कोण हा प्रश्न स्वतःशी प्रथम उपस्थित करून व या संसारात काय कारणाने मला यावे लागले अशी विचारणा करू लागतो, तेव्हा क्रमशः किंवा टप्प्याटप्प्याने काही एका निष्कर्षाप्रत तो पोहोचू शकतो. या टप्प्यांनाच सर्वसाधारणपणे शास्त्रसंमत मार्ग म्हणजे शास्त्राला मान्य असलेला मार्ग असे म्हणतात. आणि या शास्त्रसंमत मार्गाने जेव्हा चिंतन चालू असते तेव्हा शास्त्रसंमत मार्गाने केलेल्या चिंतनाला आणि काढलेल्या निष्कर्षाला विचार असे म्हणतात. होते काय पहा, माणसे वेगवेगळ्या परिस्थितीत जन्माला येतात. जन्मजात परिस्थिती, गरिबी, श्रीमंती, जातपात, संस्कार, प्रांत, वर्ण, उच्च नीच आदी प्रकारे विभिन्न असते. सर्वसाधारण सुखवस्तू परिस्थितीत जन्माला आलेल्या माणसांमध्ये हे प्रश्न निर्माण होण्याचे कारण पडत नाही. स्वाभाविकरित्या ते सुखसमृद्धीयुक्त संपन्न जीवन जगत असल्याने त्यांच्यासाठी प्रश्न समस्या अशा पूर्वायुष्यात तरी फारशा येत नाहीत. म्हणून मी कोण, काय कारणाने या संसारात मला यावे लागले असे प्रश्न अत्यंत अपवादाने त्यांना पडतात. याला सन्मान्य अपवाद म्हणजे राजपुत्र सिद्धार्थ किंवा उत्तरायुष्यात विश्वविख्यात झालेले तथागत भगवान गौतम बुद्ध. राजपुत्र म्हणून जन्माला येऊनही बालवयातच इतरांचे दुःख व यातनापूर्ण जीवन पाहून, जराजर्जर महारोगी यांचे दुःख पाहून व जन्मलेला मृत्यू अटळ असतोच असतो हे जाणून राजपुत्र सिद्धार्थ व्याकुळ झाला व दुःख मूल शोधण्यासाठी, दुःखाचे कारण शोधण्यासाठी राज्यत्याग करून अरण्यवासी बनला. तेथे त्याने विविध प्रश्न कोहम किंवा किम कारणे म्हणजे काय कारणाने दुःख भोग तथा मरण अटळ ठरते, जर हे सारे अटळच असेल तर जन्माचे कारण तरी काय, यासारख्या प्रश्नांचे चिंतन केले आणि दुःख निवारण्यासाठी अष्टांग मार्ग, ज्याला एकत्रितपणे सम्यक जीवन म्हणतात, त्याचा शोध आपणच आपल्याशी ध्यान, चिंतन, मनन, निधिध्यासन व अंततोगत्वा म्हणजे सरते शेवटी निश्चयात्मक बुद्धी या पद्धतीने केला. मात्र त्यासाठी त्याला प्रथम स्वतःशीच स्वतःला विचारणा करावी लागली. ती विचारणा, मी कोण आणि काय कारणाने या भोगपूर्ण जगात मला जन्म घ्यावा लागला. आणि या टप्प्याने चिंतन करता करता जगकल्याणासाठी त्याने जो शोध लावला त्यालाच अष्टांग मार्ग किंवा एकत्रितपणे जीवनाचा सम्यक मार्ग असे म्हणतात. जीवन हे जरी निश्चित, क्षणिक, दुःखपूर्ण व शून्य म्हणजे निरर्थक असले तरी अष्टांग मार्ग अनुसरत ते जगल्यास निश्चितच जीवनाला एक विशाल वैश्विक करुणेची झालर निर्माण होऊ शकते व कमीत कमी मानवनिर्मित हिंसा तरी घटल्याने तसेही सर्व सृष्टीचे जीवन अर्थपूर्ण सुविहित होऊ शकते. त्यामुळे असा चिंतनशील ध्यान मार्ग किंवा ध्यानमार्गी माणूस निर्वाण पदप्राप्ती करू शकतो. हे त्यांनी म्हणजे तथागत बुद्धाने स्वतःच्या उदाहरणाने जगासाठी सिद्ध केले व स्वतःच स्वतःला दीप किंवा दिशादर्शक प्रकाश किंवा उजेड बनताना इतरांसाठीही ते व त्यांचे तत्वज्ञान दीपस्तंभवत अमर झाले. तथागत हे अत्यंत विरळ किंवा अपवादात्मक म्हणावे असे उदाहरण आहे. शांतीसाठी राजपद टाकून अरण्य किंवा वनवास स्वीकारणारे तथागत एकमेव म्हणावे असेच होत. अन्यथा जवळजवळ सर्वच अन्यथा जवळजवळ सर्वच माणसे आपली सुंदर खेडी, सुंदर निसर्ग यांचा त्याग करून महानगरांच्या भोगग्रस्त मायावी जगाकडे जाणारे आहेत, हे तेव्हा व आजही नाकारता येत नाही. स्वेच्छेने स्वइच्छेने भोगत्यागी त्यागभोगी जाणा तोची राजयोगी. म्हणजे स्वइच्छेने अत्यंत उदात्त हेतूने जो भोग सर्व भोगांचा त्याग करतो आणि भोगांचा त्याग करून त्यागाचा आनंद भोगतो त्याला राजयोगी म्हणतात. तर स्वेच्छेने जो भोगत्यागी त्यागभोगी तोची जाणा राजयोगी असं जे म्हणतात, याच जात कुळीतील किंवा याच प्रकारातील अपवादक उदाहरण म्हणजे तथागत गौतम बुद्ध किंवा राजयोगी गौतम बुद्ध. सांगायचा मुद्दा हा की स्वतःशीच काही मूलभूत प्रश्न किंवा विचारणा करून मानवी जीवन, मी कोण, जन्माला येण्याचे प्रयोजन काय, यासारखे प्रश्न निर्माण करून स्वतःशीच जो विचारणा करतो आणि असा जो कोणी विचारणा, ध्यान, चिंतन, मनन, मंथन, निदिध्यासन या मार्गे एका निश्चित उत्तरापर्यंत पोहोचतो, त्याच्या या क्रमाक्रमाच्या टप्प्याटप्प्यांच्या विकासातून बौद्धिक चिंतनानुगामी चिंतनाला अनुसरून त्याच्या या विचारणा, ध्यान, चिंतन, मनन, मंथन, निदिध्यासन या टप्प्याटप्प्याने किंवा विकसित होत जाणाऱ्या पद्धतीने जो बौद्धिक चिंतनानुगामी म्हणजे बुद्धीच्या चिंतनाने अनुगामी म्हणजे बौद्धिक चिंतनाने पुढे पुढे, बौद्धिक चिंतनाने पुढे पुढे जात जात विचारणा, ध्यान, चिंतन, मनन, मंथन, निदिध्यासन या मार्गे असा ज्ञानी माणूस एका निश्चित उत्तरापर्यंत येतो किंवा जीवनाच्या मनमंगल मंत्रापर्यंत येतो, जीवन जगण्यासाठी एका निश्चित उपायापर्यंत येतो, ज्याला अर्थातच सम्यक जीवन असं बुद्धाने म्हटलेलं आहे. अशा या बौद्धिक चिंतनानुगामी, अशा या बौद्धिक चिंतनानुगामी म्हणजे चिंतनाने अनुगमन म्हणजे बौद्धिक चिंतन करता करता पुढे पुढे जाणे, अशा या बौद्धिक चिंतनानुगामी प्रवासालाच विचार किंवा वैचारिक विचरण म्हणतात. म्हणून विचार याचा खराखुरा अर्थ हेच आहे, जीवनाकडे उदात्त दृष्टीने बघता बघता उदात्त जीवन उदात्त जीवन जगण्यासाठी जे उत्तर माणसाला विचारणा, ध्यान, चिंतन, मनन, निदिध्यासन या मार्गाने जाता जाता बुद्धीच्या अनुगामी पद्धतीने बुद्धीच्या पुढे पुढे जाणाऱ्या विकसित होत जाणाऱ्या टप्प्याने जेव्हा माणसाला एखाद्या उत्तराप्रत पोचता येते तेव्हा या टप्प्याटप्प्यातून विकसित होत जाणाऱ्या वैचारिक बुद्धीच्या पुढे पुढे जाणाऱ्या अनुगामी प्रवासालाच विचार किंवा विचरण म्हणजे टप्प्याटप्प्याने विचरण म्हणजे एक एक टप्पा ओलांडत पुढे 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 जाणं आणि एका निश्चयात्मक बुद्धीपर्यंत पोचणं आणि तिथे जो शोध लागतो ज्याला गौतम बुद्ध सम्यक जीवन म्हणतात आणि त्यासाठी त्यांनी जे अष्टांग मार्ग सांगितलेले आहेत ते अष्टांग मार्ग आणि सम्यक जीवन हे या विचार प्रक्रियेचे उत्तम उदाहरण आहे. तर सज्जन श्रोते हो, आपला विचार म्हणजे भौतिक विचार असत नाही, खराखुरा आध्यात्मिक विचार म्हणजे आपण या जीवनात जन्माला का आलो, आपल्या असण्याचे मूळ रूप काय, आपण असे का आहोत, आपण असे असायला नेमकं कारण काय झालं, आणि ही जी सर्व कारणं ही बघायला गेली तर आपल्या दुःखमय जीवनाची कारणं आहेत. एकदा आपल्याला कारणं उघडी झाली की त्या कारणांच्या विरुद्ध बाजू म्हणजे उत्तराकडे आपण जातो आणि कारणांचा शोध लागला की आपोआपच आपल्याला उत्तर मिळते. म्हणून जीवनातील दुःख टाळण्यासाठी अष्टांग मार्ग म्हणजे एकंदरीत सम्यक जीवनाचा मार्ग जो बुद्धाने शोधून काढला तो त्याने स्वतःच स्वतःशी प्रश्न विचारणे म्हणजे विचारणा आणि त्यानंतर ध्यान, चिंतन, मनन, निदिध्यासन आणि बुद्धी एका निर्णायक अवस्थेत आल्यानंतर निर्णय म्हणजे स्वच्छपणे सांगायचं झालं तर जीवनाचा एक महामंत्र त्याने सम्यक जीवन म्हणून स्वतःसाठी शोधून काढला आणि स्वतःच्याच ज्ञानप्रकाशात स्वतःचाच उजेड झाला, स्वतःचाच दीप झाला. असा तो गौतम बुद्ध स्वतःच स्वतःला दिव्यासारखा प्रकाश देता देता हा गौतम बुद्ध स्वतःच स्वतःचा दीपक झाला आणि खऱ्या अर्थाने तो सर्व विश्वाचं जीवन उजळणारा वैश्विक दीपकही बनला. या संपूर्ण प्रक्रियेला विचार म्हणतात. तर या तऱ्हेच्या विचार प्रक्रियेत आध्यात्मिक माणूस असेल तर निश्चितच तो हे सब्बम क्षणिकम सब्बम दुःखम सब्बम शून्यम असं जे अन्यथा जीवन आहे तर तो असा विचार करू शकतो, जर जीवन क्षणिकच आहे तर हा जो माझ्या वाट्याला क्षण आलेला आहे तो मी ज्ञान मार्गावरच घालवणार. आणि जीवन क्षणिक असलं तरी किती क्षण आपल्या जीवनात आहे माहीत नसताना जीवन क्षणभंगूर आहे समजून आलेला प्रत्येक क्षण ज्ञानपूर्व पद्धतीने जगून जीवन क्षणभंगूर न समजता जीवनातला प्रत्येक क्षण क्षण अंगूर आहे, प्रत्येक क्षण गोड आहे असं जर ज्ञान पातळीवरून त्याने शोधायचा प्रयत्न केला तर जीवन क्षणभंगूर ठरत नाही, तर जीवनातील प्रत्येक क्षण अंगूर म्हणजे मधुर होतो. तेव्हा जीवन क्षणभंगूर नसून जीवन क्षण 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 म्हणता म्हणता अनेक अनेक अंगुरांसारखे मधुर आहे हे त्याला ज्ञानमार्गावर असताना दिसून येते. म्हणून जीवन क्षणभंगूर न राहता जीवन वेगळ्या अर्थाने जगण्याच्या पद्धतीमुळे शाश्वत सुखदायी ठरते. आणि एकदा का जीवन क्षणभंगूर न होताना शाश्वत सुखदायी ठरले की ते दुःखपूर्ण न राहता सुखपूर्ण होते. आणि दुःखपूर्ण न राहता सुखपूर्ण जीवन जो जगतो त्याचं जीवन शून्य न राहता अर्थपूर्ण बनतं. म्हणून सब्बम क्षणिकम सब्बम दुःखम सब्बम शून्यम हे जर नीट ध्यान चिंतन म्हणून या मार्गे आपण जीवन जगलं तर ते क्षणिक न राहता ते शाश्वत होतं, दुःखपूर्ण न राहता जीवन सुखपूर्ण होतं आणि ते निरर्थक तर मुळी नसतंच नसतं, ते खऱ्या अर्थाने सार्थ सार्थक जीवन ठरतं. या अर्थाने विचार म्हणजे काय आपण नीट समजून घ्या आणि त्या विचारानुगामी म्हणजे विचाराला अनुसरून पुढे पुढे जाणारे हे जे सर्व बुद्धी अनुगामी, बुद्धीच्या मार्गाने पुढे पुढे जाणारे हे सर्व विचारणा, ध्यान, चिंतन, मनन, निदिध्यासन हे सर्व टप्पे आपण ओलांडून जिथे जाल तिथे ते निर्वाण पद आपल्यासाठी वाट पाहत आहे. याचा अपरोक्ष अनुभव घेण्यासाठी श्रोते सज्जनो सतत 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 आपण ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे, आत्मशोधनात सदा नित्य तू रमावे, या मार्गाचा अनुसर जर आपण केलात तर यालाच सत्यार्थे म्हणजे सत्य अर्थाने विचार असं म्हणतात. विचार हा भौतिक नसतो, विचार हा विश्वामध्ये आपण आपल्या आत्मशक्तीद्वारे विचरण करणे, आपल्या आत्मसामर्थ्याने आपण सर्व विश्वाचं बुद्धीच्या आधारे आलोडन करणे, अर्थ समजून घेणे, यालाच खऱ्या अर्थाने वैश्विक विचार किंवा विचार म्हणतात. अन्य सारे विचार हे भौतिक असल्यामुळे भौतिक गोष्ट नष्ट होते, त्यामुळे भौतिक गोष्टीचा विचार भौतिक असतो आणि विचार हा तसाही भूतकाळ असतो आणि भूतकाळाला अस्तित्वच नसते. म्हणून कृष्णमूर्ती म्हणतात, thought is memory and memory is past. म्हणून विचार हा भौतिक आहे, ती मेमरी आहे, तो पास्ट आहे, अशा अर्थी तो त्याज्य आहे. परंतु या क्षणीच जर आपण संपूर्ण विश्वामध्ये आपल्या ज्ञानाला अनुसरून विचरण केले तर एखाद्या पक्षी 2 दिवसात किंवा 1 दिवसात संपूर्ण आकाश पादाक्रांत करतो, तसं ध्यानचिंतन मार्गाने संपूर्ण अस्तित्व जेव्हा पादाक्रांत बुद्धीच्या मार्गाने केलं जातं तेव्हा जो विचार असतो तो विचार नसतो, तेव्हा जो विचार असतो ते वैश्विक जीवन जगण्याचा अतिशय उत्तम उदात्त प्रकार असतो. तेव्हा विचाराकडे आपण कसं पाहायचं हे आजच्या चिंतनातून आपण समजून घ्या किंवा घेतलं असेल असा विश्वास बाळगतो आणि आजचं हे निरूपण येथेच संपवतो. धन्यवाद. शुभ दिन, सुप्रभात.